Tej. लेखन सादरीकरण Manjiri Karekar. रचू, मला माहिती आहे तू माझं ऐकणार नाहीस, पण पुन्हा एकदा सांगते, नको गं जॉब सोडूस. एवढी छान नोकरी आहे तुझी. शिवाय तुझ्या सासरपासून पण फार काही दूर नाही तुझं ऑफिस. ऑफिसचा स्टाफ, बॉस सगळेजण समजूतदार आहेत. एवढं सगळं सेट असताना नोकरी सोडायची घाई कशाला करतेस? तळमळीने निशाताई रचनाला समजावत होती. बोटांवर लावलेल्या नेलपॉलिशला फुंकर मारत रचना म्हणाली, अगं पण मला नोकरीची गरजच नाही आहे. विहान म्हणाले, लग्नाआधी नोकरीसाठी दगदग केलीस ते ठीक, पण आता अजिबात गरज नाही. आता फक्त आपलं लाईफ एन्जॉय करायचं. माझ्या सुंदर बायकोला दगदग झालेली, प्रवासाने तिची स्किन टॅन झालेली आवडणार नाही मला. आणि आमच्या आईसुद्धा म्हणत होत्या, आपल्या घरी फंक्शनच एवढे असतात की कामासाठी, जॉबसाठी वेळच मिळत नाही. सगळा वेळ फक्त नटायचं आणि मजा करायची. आणि आम्ही लग्न झाल्या झाल्या बार्लीला आणि मग जपान टूरला पण जाणार आहोत. आता एवढ्या सुट्ट्या कशा मिळतील सांग पाहू. रचना कौतुकाने सांगत होती. हां, नवऱ्याचं आणि सासूचं कौतुक आत्तापासून सांगूच नकोस. सगळे एक जात सारखे असतात. आई आणि बायको या दोघांमध्ये एकीला निवडायचं झालं तर मूग गिळून गप्प तरी बसतील, नाहीतर बायकोला तरी गप्प बसवतील. तेव्हा त्यांनी सांगितलं म्हणून नोकरी सोडायची अजिबात गरज नाही. या कंपनीत तुझी पोस्ट पण चांगली आहे. बरं, तुझं लग्न झाल्यानंतरचा विचार केला आहेस? बाबांचा PF तुझ्या माझ्या शिक्षणासाठी गेला. त्यांचे थोडेफार सेव्हिंग्ज आहेत तेवढेच. बरं, माझा पगार पण फार जास्त नाही. होईल तशी मी मदत करते, पण सगळी भिस्त तुझ्यावरच आहे ना. आई बाबा स्वतःहून कधी काही मागणार नाही, पण आपल्याला याची जाणीव नको का? निशा असं बोलताच रचना जाम भडकली. हे बघ ताई, तुझ्या सासूचं आणि माझ्या सासूचं कंपॅरिझन कधी होऊच शकत नाही. शिवाय भाऊजी देखील शीघ्रकोपी आहेत. विहानचं तसं नाही. त्यांचा स्वभाव खूप छान, मन मोकळा आहे, सपोर्टिव्ह आहे. आणि हे पहा, आत्तापर्यंत घरची सगळी जबाबदारी उचलत होते ना मी, मग लग्नानंतरही मीच जबाबदारी उचलायची का? म्हणजे माझं आयुष्य जगायचंच नाही मी? ताई, नशिबाने एवढं श्रीमंत गुणी सासर मिळालंय. लग्नाआधी फक्त कष्टच उपसले आपण. निदान आता तरी मजा करणार आहे मी. नवऱ्याच्या जीवावर मज्जा. आणि ते करायला सुद्धा भाग्य लागतं ताई. तिचे हे शब्द निशाच्या जिव्हारी लागले, कारण तिच्या सासरी बेताची परिस्थिती होती. त्यात सासूची पण अरेरावी. पण त्यातूनही नोकरी करून ती तिच्या परीने आईबाबांना जमेल तसे पैसे द्यायची. ते नाही म्हणत असतानाही. रचनाला समजावून काही फायदा नाही असं वाटून मग निशा गप्पच राहिली. ए चला गं, दोघींनी थालीपीठं खाऊन घ्या गरम गरम. गरमागरम थालीपीठाच्या डिश घेऊन आई बाहेर आली. तेवढ्यात मार्केटमध्ये गेलेले बाबासुद्धा आले.
ए निशू, निघायची घाई करू नकोस बाई. दोघींसाठी पानातली कुल्फी आणलीय. धावत धावत येतेस आणि पळत पळत जातेस, असं म्हणत बाबा आत गेले आणि दोघींसाठी आईस्क्रीमच्या वाट्या घेऊन बाहेर आले. आईबाबांचं ते प्रेम पाहून दोघी गलबलल्या. एक सासरी गेली होती आणि दुसरी लवकरच सासरी जाणार होती. बाबा नेहमी म्हणायचे, लेकी म्हणजे चिमण्या, जरा मोठ्या झाल्या की भुरकन उडून जातात. ऑफिसमध्ये रचनाने रेझिग्नेशन टाकलं तेव्हा सर देखील हेच म्हणाले होते, तू नोकरी सोडतेस यात कंपनीचा जास्त लॉस आहे. तुझ्यासारखी हुशार, टॅलेंटेड एम्प्लॉई आमच्या कंपनीसाठी असेटच आहे. सध्या तुला नोकरीची गरज नाही किंवा तुला ती करावीशी वाटत नाही, ठीक आहे, पण जेव्हा कधी तुला वाटेल की पुन्हा नोकरी करायची आहे तर या कंपनीत तुझं स्वागतच असेल. सरांची ती कॉम्प्लिमेंट ऐकून रचनाला स्वतःचा अभिमान वाटला होता. हे सगळं तिने स्वतःच्या हुशारीने, मेहनतीने कमवलं होतं. जॉब सोडताना थोडं वाईट वाटलं, पण त्याच्या बदल्यात मिळणारं सुख एवढं मोठं होतं की जॉब सोडल्याचं शल्य फार जास्त जाणवलं नाही. अगदी साखरपुडा झाल्यापासून रचनाचं कौतुक सुरू झालं होतं. रचना मुळातच दिसायला देखणी, बोलायला हुशार आणि स्मार्ट. पहिल्याच फटक्यात विहानला आणि घरच्यांना ती पसंत पडली होती. त्यामुळे मध्यमवर्गीय मुलीशी लग्न करताना देखील त्यांनी मागचा पुढचा कसलाही विचार केला नाही. शिवाय स्थळ एवढं छान आहे, त्यामुळे रचनाच्या बाबांनीही चटकन होकार देऊन टाकला होता. मोठी पार्टी आहे, त्यामुळे लग्न तसंच व्हायला हवं हे सुद्धा त्यांना पटत होतं. काही रक्कम त्यांनी रचनाच्या लग्नासाठी ठेवलीच होती. काही रक्कम रचनाने स्वतः साठवली होती. भेटायला येताना विहान सतत काही ना काही प्रेझेंट घेऊन यायचे. आज आईने हे पाठवलंय, उद्या हे बनवलंय, असं सगळं चाललं होतं. विहानच्या घरी मोकळं ढाकळं वातावरण असल्यामुळे रचनाला त्यांच्याबरोबर मिसळायला अजिबात जड वाटलं नाही. लग्न तर दणक्यात झालं. विहानच्या बहिणीशी वनिताशी तिची छान गट्टी जमली होती. वनिता पण साधारण तिच्याच वयाची होती, पण अगदी लाडात वाढलेली. विहानच्या बाबांचा बिझनेस होता. विहानबरोबर नातेवाईकांमध्ये, ऑफिसमध्ये जाताना ती छान नटून थटूनच जायची. अर्थात विहानच्या आईंनासुद्धा नटायची थटायची खूप आवड होती. कदाचित म्हणूनच त्यांच्या घरात शोभेल अशी सून त्यांनी करून आणली होती. पार्टीत किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये रचनाचं कौतुक झालं की सासूबाईंची कॉलर ताठ व्हायची. ह्या सगळ्याच गोष्टी रचनाला खूप आवडत होत्या आणि खूप मजा देखील येत होती. नवीन ड्रेस, नवीन साड्या, मेकअप सेट सगळं सासूबाईंनी गिफ्ट दिलेलं होतं. अतिसुंदर आणि मोरपंखी दिवस बोलता बोलता उडाले आणि लग्नाचा दिवस उजाडला.
पूर्ण दिवसाचं लग्न. सकाळी पारंपरिक नऊवारी साडी घालून लग्न लागलं. त्यानंतर भरजरी शालू आणि संध्याकाळी शरारा. नऊवारी साडीवरचे दागिने पाहून सासूबाईंनी थोडं नाक मुरडलं. हात लावून फारच हलके आहेत, चार चौघात बरं दिसत नाही असं म्हटलं. रचनाला त्याचं थोडं वाईट वाटलं, पण ते काही खोटं नव्हतं. आईने तिचे दागिने म्हणून रचनासाठी हार आणि चार बांगड्या केल्या होत्या. बाकी दागिने तर रचनाने स्वतःच्या पगारातूनच केले होते. पण आता हे दिवस फार राहणार नव्हते. सुनेला सोन्याने मढवणारं सासर तिला मिळालं होतं आणि त्याचा तिला अभिमानच होता. शालूवर मात्र आहे तेच दागिने रिपीट करू नकोस हं, असं सासूबाई म्हणाल्या आणि त्यांनी स्वतः त्यांचा लखलखता हिऱ्यांचा सेट आणून दिला. सध्या घाल हा, खूप सुंदर दिसेल. हो नाही म्हणेपर्यंत वनिताने तो हार तिच्या गळ्यात चढवला सुद्धा. खऱ्या हिऱ्यांचा तो हार पाहून रचनाचे डोळे दिपले. खरा हिरा ती पहिल्यांदाच पाहत होती, हात लावत होती. त्यावर मॅचिंग कानातले आणि बांगड्या. जेवढा सुंदर हार आणि बांगड्या तेवढाच सुंदर त्याचा बॉक्स देखील होता. रचनाने आरशात पुन्हा स्वतःला पाहिलं. आपलं सौंदर्य हारामध्ये किती जास्त खुलून दिसतंय. शेवट काय, श्रीमंतीचं तेज. श्रीमंतीचं तेज काही वेगळंच असतं. आजपासून तेच श्रीमंतीचं तेज तिच्या चेहऱ्यावर आपसुकच आलं होतं. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाने तिच्या सौंदर्याची स्तुती करत दागिन्यांची देखील तारीफ केली होती. संध्याकाळी रिसेप्शनसुद्धा आटपलं. कितीही गरीब असलं तरी माहेर ते माहेरच. पाठवणीची वेळ झाली तेव्हा रचनाला खूप रडू आलं. पदोपदी सगळं लहानपण आठवलं. आपले सगळे हट्ट पुरवणारे बाबा, मायेने समजावणारी आई, भांडणारी पण तेवढंच सांभाळून घेणारी ताई, या सगळ्यांना मागे टाकून तिला नवीन आयुष्यात प्रवेश करायचा होता. सगळ्यांचा निरोप घेऊन ती सासरी आली. गृहप्रवेश झाला. सगळे पाहुणे मंडळी त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. रात्र झाली होती आणि सगळेच जण थकले होते. वनिता झोपायला निघून गेली. रचना, विहान, तुम्ही पण आता आराम करा. सकाळपासून तुमची खूपच दमछाक झाली असेल, सासरे म्हणाले. हो बाबा. रचना विहानच्या पाठोपाठ जाऊ लागली. अगं रचना, झोपायच्या आधी आठवणीने तो हिऱ्याचा सेट देऊन जा बरं. हाताबरोबर लॉकरमध्ये ठेवून देते. सासूबाई असं म्हणताच रचनाच्या काळजात धस्स झालं. ती चटकन म्हणाली, आई, तो सेट तर मी दुपारीच वनिताकडे पाठवून दिला होता तुमच्याकडे. काय? पण मला तर वनीने तो सेट दिलाच नाही. नीट आठवून पहा, नक्की तिलाच दिला होतास ना, की चुकून तुझ्याकडेच राहिलाय? सासूबाईंचा स्वर जरा कडवट वाटला. नाही आई, मला पक्का आठवतंय. मी दुसरा ड्रेस जेव्हा चेंज केला ना तेव्हा तो पूर्ण सेट वनिताच्या हातात दिला होता. होईल तेवढं स्पष्टीकरण देत ती म्हणाली.
अगं दिला असेल की, उद्या वनिता उठली की विचार तिला. बाबा म्हणाले. नाही, नको नको, आत्ताच काय तो सोक्षमोक्ष लावून टाकू. विहान, जरा वनीला बोलवून आण पाहू. बिचारी पोर दमून झोपली असेल, पण करणार काय? गोंधळ एवढा मोठा झालाय की तिला उठवण्याशिवाय पर्याय नाही. आई स्वतःशीच बडबडत होत्या. ते सगळं पाहून रचनाचे हातपाय थंड झाले होते. हा राग नेमका कुणावर? विहान वनिताला घेऊन आला तेव्हा वैतागतच ती पाय आपटत बाहेर आली. आभाळ कोसळलंय की धरणीकंप झालाय म्हणून मला झोपेतून उठवलं? वनिता, शांत हो आणि बस इथे. काहीतरी महत्त्वाचं असल्याशिवाय तुला उठवायला आम्ही काही मूर्ख नाही. आईचं हे बोलणं ऐकून वनिता थोडी शांत झाली. का, काय झालंय? तिने विचारलं. अगं, दुपारी रचनाने हिऱ्याचा सेट तुझ्याकडे दिला होता का? डोळे चोळत वनिताने आठवण्याचा प्रयत्न केला. नाही गं, नव्हता दिला. वनिता असं म्हणताच रचनाचे हातपाय थरथरू लागले. अगं असं काय करतेस वनिता? तू माझ्या रूममध्ये आली नव्हतीस का? तेव्हा मी तुला म्हटलं होतं हा सेट आईंकडे नीट नेऊन दे म्हणून. आठवतंय का तुला? नेमकं त्याच वेळेस तुला कुणाचा तरी फोनसुद्धा आला होता बघ. रचनाने तिच्या परीने वनिताला आठवण करून देण्याचा प्रयत्न केला. तुझ्या रूममध्ये मी आले होते आणि तेव्हा माझ्या मैत्रिणीचा फोन देखील आला होता, ते सगळं आठवतंय. पण तू बॉक्स दिलेला आणि मी तो घेऊन गेले हे काही आठवत नाही. उलट मला वाटतं मी तर तुला म्हणत होते नंतर दे म्हणून. वनिता असं म्हणताच आई खूप भडकल्या. ए रचना, तुला कळतंय का तू काय केलंस ते? तुला माहिती तरी आहे किती लाखांचा सेट होता तो? ती फोनवर बोलत असताना हातात सोपवण्यासारखी गोष्ट होती का ती? जरा देखील धीर नाही तुझ्याकडे? जबाबदारी नावाची गोष्ट आहे की नाही? कुणीतरी भरवशाने आपल्याला एखादी एवढी महागडी गोष्ट देतोय आणि ती अशा पद्धतीने आपण परत करतो. मुळात ती परत केली गेलीच नाहीये. वनिता तर म्हणते तिने तो सेट तुझ्याकडेच ठेवलाय म्हणून. मग कुठे गेला तो सेट? आत्ताच्या आत्ता सगळ्या बॅगा चेक करायच्या आणि मला माझा सेट परत आणून द्यायचा. झाल्या प्रकाराने रचना गर्भगळीत झाली होती. तिने सगळ्या बॅग तिथल्या तिथेच धुंडाळून पाहिल्या. सगळ्या कपड्यांची सामानाची उलथापालथ झाली, पण तो सेट कुठेच नव्हता. त्याची किंमतसुद्धा कमी नव्हती. भरपाई कशी करणार? साधारण 80-90 लाखांचा सेट होता. आपण उगीचच तो सेट घातला असं वाटून ती पुन्हा पुन्हा आठवू लागली. तिला पक्कं आठवत होतं की सेट व्यवस्थित काढून तिने वनिताच्या हातात दिला. त्याच्यानंतर वनिताला फोन आला. फोनवर बोलता बोलताच सेट घेऊनच ती बाहेर गेली. मी काय म्हणते वनिता, तू तुझ्या पर्समध्ये किंवा बॅगेत एकदा चेक कर ना, चुकून राहिला असेल. रचना असं म्हणताच वनिता अधिक खवळली. ए बाई, मी एकदा म्हटलं ना, माझ्याकडे काही नाही. उगीच डोकं खाऊ नकोस माझं. सेट तुला आईने दिला होता ना, मग आईकडे द्यायची जबाबदारी तुझी होती. मला कशाला मध्ये आणतेस? मला व्यवस्थित आठवतंय, फोन आला तेव्हा मी तुला म्हटलं होतं सध्या तुझ्याकडे राहू दे म्हणून.
वनिताचा देखील आवाज चढला. दोघींची भांडणं विकोपाला जाऊ नये म्हणून मग बाबाच मध्ये पडले. म्हणाले, आता बस झालं, थांबवा विषय. उद्या पुन्हा एकदा सगळं सामान नीट चेक करू. उद्या मी स्वतःच हॉलवर जाऊन तिथे पुन्हा चौकशी करीन. हॉलवर राहिला असेल तर मिळण्याचे चान्सेस तसे कमी आहेत, पण पाहूया. बाबा असं म्हणताच वनिता पुन्हा पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. एवढी बेशिस्त आणि बेजबाबदार असशील असं वाटलं नव्हतं. खरमरीत टोमणा मारून आई किचनमध्ये गेल्या. विहान काही बोलला नाही. तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. रचना क्षणभर तिथेच उभी राहिली. तिला आता रडूसुद्धा येत नव्हतं. आज प्रथमच इतकं हतबल वाटलं होतं तिला. मनात प्रचंड खळबळ चालली होती. आईबाबांची तीव्रतेने आठवण येत होती. झाल्या प्रसंगाबद्दल विहानशी बोलावं, त्यांना आपली बाजू समजावून सांगावी असा विचार करून ती उठली. रूममध्ये येऊन पाहते तर काय, विहान चक्क झोपून गेले होते. आपल्या बायकोच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचला आहे, तिच्यावर कुणीतरी विनाकारण ओरडलं आहे याचं त्यांना काहीच पडलं नव्हतं. तिला ताईचं बोलणं आठवलं. काही नाही गं, सगळ्या सासू आणि नवरे एक जात सारखे असतात. तेव्हा आपण ताईला किती मूर्खात काढलं होतं. आपल्या न झालेल्या नवऱ्याच्या आणि सासूचा आपल्याला अभिमान आणि गर्व वाटत होता. आज त्याच लोकांनी आपल्या गर्वाचं घर आपल्यासमोरच खाली आणलं. पण विहान आणि आई काही वाईट नाहीत. आपल्याबद्दल त्यांचा गैरसमज झाला आहे म्हणून ते असं वागले. तो गैरसमज आपल्याला दूर करायला हवा. आता आपण एक फॅमिली आहोत ना. वनिताने चुकून बोलता बोलता हार कुठेतरी सामानात ठेवला असेल, आपण तो शोधायला हवा. तिला झोप येतच नव्हती. आईबाबांकडे जाऊन पुन्हा एकदा आपण बोलूया असा विचार करून ती उठली. बहुतेक आईबाबा अजून हॉलमध्येच होते. ती बाहेर आली तेव्हा किचनचा लाईट चालू दिसला. ती त्याच दिशेने वळली. आईबाबांचा किचनमधून बोलण्याचा आवाज तिला ऐकू आला. बिचारी दोघं अजूनही हार हरवल्याच्या टेन्शनमध्येच असणार. आपणही नीट काळजीपूर्वक हार बजावून वनिताला द्यायला हवा होता किंवा त्यावेळेस तो आपल्याकडेच ठेवायला हवा होता. आपलंही चुकलंच, पण आपल्या चुकीचा भुर्दंड उगीचच आईबाबांवर पडला. आता हिंमत हरून चालणार नाही. थोडं धैर्याने वागायला हवं. आपण पुन्हा एकदा सगळं सामान चेक करूया. हॉलवाल्यांशी पण बोलून पाहू. निश्चितपणे कुठे ना कुठे सापडेलच तो सेट. तिने देवाला प्रार्थना केली, देवा, या घरात आल्या आल्या असं संकटात टाकू नकोस. मला आणि माझ्या घरातल्यांना या संकटातून बाहेर काढ. किचनमध्ये जाणार तोच आईंचे शब्द तिच्या कानावर पडले. मला तर वाटतं रचनाला सून करून आणण्याचा निर्णय आपला चुकलाच. शेवटी ती काय, तिचे वडील काय.
त्यांची मेंटॅलिटी मिडल क्लास. अहो हार सारखा दाबून दाबून पाहत होती तिची आई. किती सुंदर आणि देखणी दिसतेस हा हार घालून, असं बोलून बोलून त्या हाराला नजर लावलीच. आता तुम्ही सांगा, हार वनिताकडे दिला असता तर तिने मला आणून दिला असता की नाही? किंवा तिच्याकडे तरी असता? ती एवढं सांगते की मी हार घेतला नाही, तरी हिचं आपलं तेच, पुन्हा पुन्हा तेच चालू आहे, म्हणे मी वनितालाच हार दिला म्हणून. अहो मला तर वाटतं हिच्या माहेरच्यांनीच हार लंपास केला नसेल ना? या अशा गोष्टी उभ्या जन्मात त्यांनी पाहिल्या नसतील. सासूबाईंचं ते बोलणं ऐकून रचना जागच्या जागेवर तिकडेच थबकली. ज्या नवऱ्याचा, ज्या सासूचा आणि ज्या श्रीमंत सासरचा तिला अभिमान होता तो एका क्षणात फोल ठरला होता. या माणसांच्या हातात आपण आपल्या आयुष्याचा लगाम द्यायला निघालो होतो. न केलेल्या चुकीसाठी ते आपल्यावर आणि आपल्या आईबाबांवर नको ते आरोप करत आहेत. आरोप सिद्ध व्हायच्या आधीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून आपल्याला आरोपी देखील सिद्ध करून टाकलंय यांनी. तिला भयंकर राग आला होता. आत जाऊन जाब विचारावा असं तिला वाटलं, पण झाल्या प्रकाराची वाच्यता आईबाबांकडे झाली तर त्यांना अधिक टेन्शन येईल हे जाणून ती गप्प राहिली. डोळ्यात अश्रुधारा वाहत होत्या. निश्चितपणे ती पडून राहिली. बाबांची तिला खूप आठवण आली. लहानपणी ती एकदा मैत्रिणीचा खोटरबर आवडला म्हणून घेऊन आली होती. तेव्हा आई खूप ओरडली होती तिला. पण बाबांनी जवळ घेऊन समजावलं होतं, रचू, जी गोष्ट आपली नाही ती आपण कधीच घ्यायची नसते बाळा. तू जबरदस्तीने हा रबर ठेवलास तरी तो तुझा कधीच होऊ शकणार नाही. तुला सतत भीती वाटत राहील, त्या मैत्रिणीने हा रबर आपल्याकडे पाहिला तर आपल्याला ती चोर म्हणेल. कुणाच्या वस्तू आपल्याकडे ठेवणं म्हणजे चोरीच. आणि आपण चोर आहोत का? तुझ्या आईबाबांना कुणी चोर म्हटलेलं आवडेल तुला? नाही ना? तुला असा रबर हवा आहे ना? मी आणून देईन, पण उद्याच्या उद्या हा रबर तू तिला परत केला पाहिजेस. हे असे संस्कार लहानपणी तिच्या आईबाबांनी तिच्या आणि तिच्या बहिणीच्या मनावर रुजवले होते. आपण कमवू तेच आपलं. दुसऱ्यांनी कितीही हौसेने, हट्टाने, आग्रहाने दिलं तरी ते दुसऱ्याचंच असतं. देणाऱ्याच्या मनात प्रेमाबरोबर दातेपणाचा अहंकार किंचित का होईना असतोच. त्यातलं प्रेम तेवढं घ्यायचं, ते मात्र जपायचं, पण त्यांचा अहंकार मात्र गोंजारत बसायचा नसतो. नेमकं हेच तिच्या बाबतीत घडलं होतं. विहान आणि त्याच्या आईने देऊ केलेल्या प्रत्येक गोष्टीला प्रेमाच्या नावाखाली तिने गोंजारलं होतं. त्यांचा श्रीमंतीचा, दातेपणाचा अहंकार तिच्याही नकळत ती गोंजारत चालली होती. त्याचाच परिणाम असा झाला होता की आज तिच्या स्वाभिमानाला आणि तिच्या आईबाबांच्या संस्कारांना ठेच पोहोचली होती.
हे सगळं खरं असलं तरी तो सेट आता कुठे गेला आहे हे कळल्याशिवाय तिला चैन पडणार नव्हती. रात्रभर ती तळमळत होती. रडून रडून डोळे सुजले होते. सकाळी उठली तेव्हा बाबांनी काल काही घडलं नाही अशा आविर्भावात तिला गुड मॉर्निंग केलं. पण आईच्या मनात मात्र कालची गोष्ट ठुसठुसत आहे हे तिच्या बरोबर लक्षात आलं. मी सगळ्यांसाठी चहा करू का? तिने असं विचारताच आई तडकन म्हणाल्या, नको बाई, विमल मावशीने केलाय, तुझा तू गाळून घे. आई बाबा दोघेही बाहेर जाऊन बसले. चहा गाळता गाळता तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. विमल मावशी गेली 10-12 वर्ष इथे कामाला होत्या. एक दोनदा रचनाचं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. त्या प्रेमळ आणि मायाळू होत्या. रचनाच्या डोळ्यातलं पाणी त्यांच्या नजरेतून चुकलं नाही. आजूबाजूला कुणी नाही हे पाहून त्यांनी हळू आवाजात विचारलं, काय झालं ताई? आईबाबांची आठवण येते का? अहो, आपल्या बायकांचं असंच असतं. लग्न झाल्यानंतर सासर आपलं होऊन जातं आणि आपण सासरचे. पण आईबाबांची आठवण येत असेल तर फोन करा की. प्रेमाने पाठीवरून हात फिरवत त्या म्हणाल्या. रचनाला मग तिचं दुःख लपवता आलं नाही. त्यांच्या गळ्यात पडून ती रडू लागली. हो मावशी, आईबाबांची खूप आठवण येते. असं वाटतं हे सगळं मागे सोडावं आणि त्यांच्याकडे निघून जावं. त्यांच्या कुशीत शिरावं आणि रडत राहावं. तिचं दुःख हलकं व्हावं म्हणून मावशी तिला पाठीवर थोपटत राहिल्या. एव्हाना विहान आणि वनिता देखील उठले होते. सगळेजण नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसले. नव्या नवरीचं कौतुक व्हायला हवं होतं, पण तसं काही नाही झालं. विमल मावशी म्हणाल्या, रचनाताई, 8 दिवस तुम्ही किचनमध्ये येऊ देखील नका. नुकतंच लग्न झालंय तुमचं. 8 दिवस तरी आराम कराच. सगळीकडे मग शांतता पसरली. बाबांनी विषय काढला, अरे परवा तुम्हाला फिरायला आणि देवदर्शनासाठी जायचंय ना? चला मग त्याच्या पॅकिंगला लागा. आईंचा राग अजून होता तसाच होता. अहो, तुम्ही आज त्या हॉलवाल्याकडे जाऊन येणार आहात ना? पुन्हा पुन्हा गाडी त्याच विषयावर येत होती. अगं हो, आता तो विषय सोडशील की नाही? कधी कधी काही गोष्टी होतात, मनाविरुद्ध होतात, चांगल्या किंवा वाईट, पण त्याला पर्याय नसतो. त्या आपल्या चांगल्यासाठी झाल्या आहेत असं मानायचं, त्यातनं जे काही शिकायचं ते शिकायचं, उरलेलं सोडून द्यायचं. पुन्हा पुन्हा तीच गोष्ट उगाळत बसायची नाही. बाबा समजुतीने म्हणाले. वा रे वा, म्हणे उगाळत बसायच्या नाहीत. 1000-1200ची गोष्ट नाही, लाखोची किंमत आहे. शिवाय इथे प्रश्न जबाबदारीचा आहे. एवढा निष्काळजीपणा असेल तर संसार तरी कसा सांभाळणार? आपण एखाद्याची गोष्ट घेतली की ती व्यवस्थित परत करायची, हे अगदी बेसिक संस्कार असतात अहो. सासूबाईंच्या तोंडाचा पट्टा पुन्हा सुरू झाला.
विहान मान खाली घालून मोबाईलमध्ये काहीतरी काम करत बसला. त्या सगळ्या गोष्टी सहन करण्यापलीकडे गेल्या होत्या. तेव्हा रचना म्हणाली, आई पुन्हा पुन्हा सांगते, हार मी वनिताकडेच दिला होता. आपण पुन्हा एकदा आणलेलं सामान चेक करू, पण कृपा करून माझे संस्कार काढून माझ्या आईबाबांच्या संगोपनावर शंका घेऊ नका. या सगळ्यात माझं काही चुकलं असेल तर हे चुकलं की तो सेट मी घ्यायलाच नको होता. बोलताना तिचा आवाज गदगद झाला होता. ती एवढं बोलते न बोलते तोच विमल मावशी बाहेर आल्या. बाईसाहेब, हा बॉक्स. त्यांच्या हातात तो बॉक्स पाहून सासूबाई तडकन उठल्या. विमला मावशी, हा बॉक्स तुमच्याकडे कसा आला? आश्चर्याने त्यांनी विचारलं. माझ्याकडे नाही बाईसाहेब, वनिताताईंच्या रूममध्ये मिळाला. त्यांच्या रूममध्ये फुलांचा, रंगीत कागदांचा कचरा पडला होता, त्यात सापडला. विमल मावशींचं ते बोलणं ऐकून वनिताच्या चेहऱ्यावर आठ्या उमटल्या. माझ्या खोलीत कसा असेल विमल मावशी, तिथे तर सगळा कचराच होता. वनिता म्हणाली. खरंच सांगते ताईसाहेब, तुमच्या खोलीत कचऱ्याच्या खालीच पडला. तिथे तुमचे काही कपडे पण पडले होते, ते पण उचलून बाजूला ठेवलेत बरं. विमल मावशी म्हणाल्या. बरं, आणा तो इथे आणि तुम्ही जा, तुमचं काम करा, सासूबाई म्हणाल्या. विमल मावशी आत गेल्यानंतर सासूबाईंनी सगळं चेक करून पाहिलं. हिऱ्याचा हार, बांगड्या, कानातलं सगळं जसंच्या तसं होतं. हुश्य करून त्यांनी देवाला हात जोडले. त्यांचा जीव भांड्यात पडला. आता पाहिलंस ना वनिता किती बेजबाबदारपणे वागली ती. जरा म्हणून शिस्त नाही. हा बॉक्स तिच्या रूममध्ये कचऱ्याबरोबर मिळाला. आता मात्र बाबा भडकले होते. अहो बाबा, एवढ्या गडबडीत इकडचं तिकडे झालं असेल. हा बॉक्स तिथे कसा गेला मला तरी नाही आठवत. उडत उडत वनिताने उत्तर दिलं. वनी, तुझी मेमरी आता वीक होऊ लागली आहे. रोज 2च्या ऐवजी 4 बदाम खात जा. यावेळेस विहानने विषय चेष्टेवारी नेला आणि आपल्या बहिणीला सपोर्ट केला. सासूबाईसुद्धा हसल्या. काय हे वनी, नुसती घाई गडबड असते बाई तुझी. बरं आता खा लवकर आणि निघ बाई, जिमला जायचंय ना तुला. विषय संपला होता, सहजपणे संपला होता. त्यांच्या लेकीपर्यंत आलं ना तेव्हा तो सहजपणे संपवला गेला होता. बरं रचना, विहान, आता तुम्ही लवकर लवकर तयारीला लागा. परवा देवदर्शनाला जायचंय, तिथून फिरायला, तिथून आलात की मग लगेचच आपली बार्लीची ट्रीप आहे. सगळं सुरळीत झालं होतं. गाडी पूर्वपदावर आली होती. रचना हसली. हो आई, मी लागतेच तयारीला. पण आत्ताच्या ट्रीपसाठी फार तयारी करावी लागणार नाही. देवदर्शन 2-3 दिवसात आटपेल. माझी खरी तयारी तर त्यानंतर सुरू होईल आणि खरी धावपळ देखील. नाश्त्याच्या प्लेट उचलत रचना म्हणाली.
म्हणजे? तुझी का धावपळ होईल? विहानने आश्चर्याने विचारलं. अहो, पुढच्या आठवड्यात ऑफिस जॉईन करायचंय ना म्हणून. तिच्या या बोलण्यावर विहान आणि आई एकमेकांकडे पाहत राहिल्या. पण तू तर नोकरी सोडली होतीस ना? शिवाय आपल्याला आता एकामागोमाग एक ट्रिपसुद्धा करायच्या आहेत, आई म्हणाल्या. नको आई, राहू दे. खूप दगदग झाली आहे. शरीराची, बुद्धीची आणि मनाचीही. नोकरी सोडायचा निर्णय घ्यायचा विचार करत होते, पण आता मात्र निर्णय बदलते, ठामपणे ती म्हणाली. का? थोड्याशा नाराजीने आईने विचारलं. बाबा, तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. काही गोष्टी घडतात, घडायच्या तशाच घडतात, त्याला पर्याय नसतो. पण त्यातून काही नवीन गोष्टी प्रकर्षाने समोर येतात. त्या गोष्टींचा उगीच बाऊ न करता आपण शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं. त्याच त्याच गोष्टी उगाळत बसायच्या नसतात. एवढं बोलून तिने एक नजर सासूबाईंकडे टाकली आणि त्यानंतर नवऱ्याकडे. दोघेही अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिले. संस्कारांच्या तेजापुढे श्रीमंतीचं तेज आज फिकं पडलं होतं.